मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रवाशांची आणि विद्यार्थ्यांची दीर्घकाळाची गैरसोय अखेर संपुष्टात आली आहे. पिंपरी, धामणी, ढाकणी, पळशी तसेच पंचक्रोशीतील गावांमध्ये अधिकृत ST बस थांबा नसल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. मात्र मान तालुका शिवसेना शिंदे गटाच्या पुढाकाराने या ठिकाणी लांब पल्ल्याच्या बसेस थांबवण्यासाठी परवानगी मिळाली असून यामुळे ग्रामस्थ आणि प्रवाशांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर यांसारख्या धार्मिक स्थळांसह धाराशिव, लातूर, निलंगा, परभणी येथे नियमित प्रवास करणारे भाविक, धनगर समाजातील मेंढपाळ आणि प्रवाशांना यामुळे दिलासा मिळाला आहे. याशिवाय दहिवडी, म्हसवड येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही या सुविधेमुळे मोठा फायदा होणार आहे. युवासेना मान तालुका प्रमुख हनुमंत राजगे यांनी ही बाब तालुका प्रमुख बाळासाहेब मुलानी यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी यांनी सातारा येथील डेपो मॅनेजर तसेच DC साहेब यांना भेटून पाठपुरावा केला. अखेर लांब पल्ल्याच्या बसेसचा थांबा मंजूर करण्यात आला. या निर्णयानंतर सातारा सोलापूर ST बसचे ग्रामस्थांनी स्वागत करत पूजन केले. चालक आणि वाहकांचा सत्कारही करण्यात आला. या कामासाठी सातारा DC depot manager Kuldeep Dubal, Gaikwad madam, वाहतूक नियंत्रक प्रवीण कोळी यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी युवासेना मान तालुका प्रमुख हनुमंत राजगे म्हणाले, मान तालुक्यातील सामान्य जनतेच्या समस्या सोडवणं हीच आमची प्राथमिकता आहे. प्रवाशांची, विद्यार्थ्यांची आणि भाविकांची दीर्घकाळाची गैरसोय दूर करण्यासाठी आम्ही ठामपणे प्रयत्न केले. आज ST थांबा मंजूर झाल्यानं जनतेला मोठा दिलासा मिळालाय. हे यश फक्त शिवसेना शिंदे गटाचं नसून मान तालुक्यातील सर्व ग्रामस्थांचं आहे. पुढेही जनता जिथे अडचणीत येईल तिथेही आम्ही भूमिपुत्र म्हणून नेहमी अग्रभागी राहू. ग्रामस्थांनी हनुमंत राजगे आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले असून भूमिपुत्र म्हणून त्यांच्या कार्याचं कौतुक केलं जात आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.